पुणे जिल्हा प्रतिनिधी प्रमोद शितोळे. दौंड तालुक्यातील नवीनगार या ठिकाणी आरोग्य केंद्र गेल्या 6 महिन्यापासून डॉक्टर व नर्स कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध नसल्या कारणाने बंद होते. प्रमोद शितोळे यांच्या सहकार्याने ग्रामपंचायत सरपंच एडे यांच्या पाठपुराव्यामुळे उपकेंद्र सुरळीतपणे सुरू करण्यात आले. दौंड तालुका ग्रामीण वैद्यकीय अधिकारी जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांचाळ यांच्या सहकार्याने व गट विकास अधिकारी प्रशांत काळे यांना निवेदन देऊन तात्काळ त्यांची दखल घेण्यात आली व प्राथमिक आरोग्य केंद्र हे नेहमीप्रमाणे सुरू करण्यात आले. गावातील ग्रामपंचायत विद्यमान सरपंच साहेब, गावातील ग्रामस्थांनी ओपीडी चालू केल्याबद्दल ग्राहक पंचायत समितीचे आभार मानले. बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव मानखिले यांनी आपल्या मार्गदर्शन करतेवेळी म्हणाले की, प्राथमिक आरोग्य केंद्र हे जर वेळेत चालू असते तर सर्वसामान्य रुग्णांना त्याबाबत आरोग्याची सेवाही चांगल्या प्रकारे उपलब्ध होईल. काही कारणास्तव अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते व तालुका वैद्यकीय अधिकारी जाधवताई यांनी तात्काळ निर्णय घेऊन आपली सुरू करण्यात आल्यास मान्यता दिली व प्रभारी डॉक्टरांना त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. प्रमोद शितोळे म्हणाले की, सदर ओपीडी व सर्व नागरिकांना आपल्या चांगल्या प्रकारे सुविधा, आरोग्य सेवा अन्यथा आपल्या डॉक्टरांचे संपर्क क्रमांक व त्यांचा फलक दवाखान्याच्या दर्शनी बाजूस लावण्यात सूचना दिल्या व जिल्हा परिषद सिवा साहेबांना याबाबत माहिती देण्यासाठी त्यांनी कळवले व वैद्यकीय अधिकारी पांचाळ मॅडम यांनी प्रतीक्षा या ठिकाणी आरोग्य प्राथमिक केंद्र यांना भेट देऊन तेथील साफसफाई करण्यासाठी सूचना दिल्या. तालुका वैद्यकीय अधिकारी जाधव मॅडम म्हणाल्या की, आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या शासनाच्या आरोग्याविषयी व दवाखान्यातील काही त्रुटी असल्यास मी वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्यांना पत्रकार देऊन त्या दवाखान्यातील समस्या सोडवल्या जातील. आपल्याला आरोग्य अधिकारी या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील असे नागरिकांना त्यांनी सूचना दिल्या व गावातील ग्रामस्थांनी अखिल भारतीय ग्राहक पंचायत दौंड व सर्व नागरिकांनी केले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बापूसाहेब शितोळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. शेतकरी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष शिवाजीराव नाना नांदखिले, प्रमोद शितोळे, राजेंद्र शेलार, दत्ता जाधव, नामदेव हुलेमामा, नामदेवराव जठार पाटील, पद्माताई पासलकर, अरुणा जाधव, देशमुखताई, सरपंच एडे, तंटामुक्त अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मान्यवरांचा सत्कार गावचे विद्यमान सरपंच यांनी केला. वृत्तसंकलन प्रमोद शितोळे.